सर्वांना नमस्कार. आचार्यप्रवर नाशिक निवासी श्री अचलपूर बाबा, श्री वाकीकर बाबा, मान्य सुधाकरजी मेंगर, या दत्त टेकडी समितीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझं पहिला कार्यक्रम आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात झाल्यानंतर पहिल्यांदा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि माझ्या कार्यक्रमाची सुरुवात ही आपल्या कीर्तनाच्या या कार्यक्रमातून झालेली आहे, याचा मला एक वेगळा आनंद आहे. मी नेहमी असं मानतो की माणसामध्ये किती कर्तृत्व असलं तरी ईश्वरी कृपेशिवाय काही मिळत नाही. कर्तृत्व किती लोकांमध्ये असते आणि अनेक लोक असे असतात की ज्यांच्याकडे कर्तृत्वही नसते तरी ते मोठ्या मोठ्या पदापर्यंत जातात, वेगवेगळ्या कारणामुळे जातात, परिस्थिती तशी असते. मी तर असं म्हणतो की त्यांना देखील ईश्वराचा आशीर्वाद मिळालेला आहे, नाहीतर काही गोष्टी अशा आहे की त्या अशक्य असतात. आज मी विचार करत होतो की महाराष्ट्राची लोकसंख्या आता जनगणना झाली नाही, परंतु ती 14 कोटीच्या सुमारास आहे आणि या 14 कोटी लोकसंख्येमध्ये फक्त 288 लोक आमदार आहेत आणि 288 फक्त एकूण 288 पैकी फक्त 42 लोक मंत्री आहेत आणि त्यातही नागपूर जिल्ह्याचे 3 आहे ज्यांच्या तिघांचा मतदारसंघ लागून आहे. हा एक योग आहे आणि हा योग झाला आहे महाराष्ट्रात काही घडवून आणण्यासाठी. आज इतक्या आशा अपेक्षा मतदारांच्या आहे, सोबत महाराष्ट्राच्या सर्व आमदारांच्या आहे की सरकार आपली आली, अभूतपूर्व असं बहुमत मिळालं. महाराष्ट्राच्या इतिहासात 2014ला माननीय मोदी साहेबांची लाट होती, तेव्हा देखील जितकं यश मिळालं नाही त्यापेक्षा जास्त यश आता मिळालं. तो यश दिसत होता, न दिसता यश मिळालं.
आणि काल बोलता बोलता सभागृहात एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी म्हणजे नेत्यांनी सांगितलं की हे तुमच्या 2 वर्षाचा कामाचा यश आहे, असं त्यांनी स्वतः ऍक्सेप्ट केलं. ईव्हीएम आम्ही मजाकमध्ये बोलत होतो, म्हणजे आम्हालाही माहित आहे की आम्ही कसं निवडून आलो. परंतु आज शुभारंभ झालेला आहे आणि मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहे. काही व्हॉट्सअपवर चुकीचा मेसेज गेला की खाते वाटप झालेलं, अजून ते झालं नाही. काल रात्री मी फडणवीस साहेबासोबत होतो 2-3 तास. आम्ही संध्याकाळी खूप कार्यक्रम असतात. काल 5-6 ठिकाणी, आजही दर्डाजीकडे आहे, बावनकुळे साहेबांनी जेवण ठेवलं, मुख्यमंत्र्यांनी सर्व आमदारांचं जेवण ठेवलेलं आहे. काल मी फडणवीस साहेबासोबत गाडीत गेलो, आम्ही पूर्ण आमदार बसलो होतो. त्यांनी बोलता बोलता बोलले, आशिषला 36 खाते घेऊन टाका म्हणे, कारण की राज्यमंत्र्याला खाते द्यायला इतके खाते आहे की त्याला द्यायचे कोणता हा प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाला 5-5, 6 द्यायचे. पण जे देतील ते त्या कामामध्ये एक वेगळी छाप आपल्याला निर्माण करण्याचं मोठं आव्हान आहे. खूप अपेक्षा आहे. अपेक्षा कोणाकडून असतात? ज्यांच्या अपेक्षा ज्यांच्यापासून करायच्या असतात त्यांच्याचपासून करायच्या असतात. आणि सर्व आमदारांच्या सरकारच्या खूप अपेक्षा माझ्याकडून आहे. महाराष्ट्रासाठी अनेक गोष्टी करायच्या आहे, मतदारसंघासाठी तर करायच्याच आहे. मेंगल साहेबांना मी सांगू इच्छितो की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला मला काही मागणी करण्याची गरज नाही, कुठल्याही कार्यक्रमात माझ्याबद्दल काही बोलण्याची गरज नाही आणि फक्त काम उत्तम करा, दर्जेदार करा, परिसराची सुंदरता वाढवेल असं करा, परिसराला विद्रुपता येईल असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. सरकारचा एक एक निधी हा जनतेचा टॅक्सचा पैसा आहे आणि त्या टॅक्सच्या पैशातून दर्जेदार, उत्तम आणि देखणं काम आपल्याला करायचं की जे पाहून लोकांनी म्हटलं पाहिजे की हे काम झालं तर उत्तम झालं, याच्यामुळे कसं केलं असं लोकांनी त्याची स्तुती करायला पाहिजे. मागच्या 4-5 दिवसापासून रेस्टच करायला नाही भेटून थ्रोटमध्ये इन्फेक्शन झालं, तापही आहे आणि आता मला वाटत नाही की कधीतरी मला कधी आराम मिळेल. आमदार असतानाच आराम नव्हता, इतकी मोठी गर्दी राहायची. आता मी हाच विचार करतो की एवढं मोठं आव्हान आहे आपल्या समोर, परंतु किती आव्हान आले तरी त्या सर्व आव्हानाला फेस आपल्याला करायचा आहे आणि त्यात यशस्वी व्हायचं आहे. आणि मी आपल्या सर्वांना खूप खूप आभारी व्यक्त करतो, आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो की एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीला आपण आपला आशीर्वाद देऊ देऊ त्याला मोठं केलं आणि जे काही मिळालं त्याचा गुण माझा नाही आहे, तो लोकांचा प्रेम आणि स्नेह आणि आशीर्वाद होता की त्यांनी मला माझ्यासारख्या एक असामान्य माणसामध्ये ही जबाबदारी दिली आणि त्याला हे करण्यासाठी प्रवृत्त केलं.
मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून दिली. एक विश्वासाने जेव्हा जबाबदारी कोणी आपल्यावर देते तेव्हा आपण त्या जबाबदारीतून मला जनतेला व्हायला पाहिजे. आणि मी सांगू इच्छितो की आता आपल्याला मागे आपल्याला दोन वेळ फार कमी मिळाला आपले सरकार आल्यानंतर. आता काय विचार करायचा आहे, एका बाजूने फडणवीस साहेब, दुसऱ्या बाजूने बावनकुळे साहेब आणि मी मधात आहेच, तर त्यामुळे काही चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त असं चांगला प्लॅन तयार करा. पैशाची अडचण कधी येत नाही. जेव्हा आपली सरकार नव्हती तेव्हा पण पैशासाठी रडलो नाही. आता तर काय चिंता, आता तर तिजोरीची चावीच आपल्या जवळ आहे. आणि सर्व लोकांची सोय या ठिकाणी होईल, कुठल्याही माणसाला गैरसोय होणार नाही. लोकांच्या गरजा काय आहे, इथल्या गरजा काय आहे, हे गरजा आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे. त्याची गरजेनुसार त्या पद्धतीचा आर्किटेक्चर डिझाईन आपल्याला तयार करायला पाहिजे. आणि कमलाकर भाऊ या ठिकाणी नाही आहे, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण करणं त्यांची जशी जबाबदारी ती माझी देखील जबाबदारी आहे. मला घडवण्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे, त्यामध्ये कमलाकर भाऊचं आठवण ते नेहमीच येत असते आणि त्यांची उणीव कधी भरून निघणार नाही. परंतु राहुल अतिशय चांगलं काम करत आहे. शेवटी माणूस आलेला आहे, त्याला परत जायचं आहे, परंतु वडिलांचा वारसा हा समर्थपणे पुढे नेणं हे देखील आजच्या घडीला असं होत नाही, परंतु ते या ठिकाणी होत आहे त्याचा मला आनंद आहे. आणि मी बसल्या बसल्या विचार करत होतो की जर आपण आता काल चर्चा झाली सर्वात कायदा सुव्यवस्था, उद्या परत अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. दर अधिवेशनाला सरकारच्या विरोधात विरोधी पक्ष बोलते की राज्याची कायदा सुव्यवस्था गाडली आहे, दिवसाढवळ्या खून वाढत आहे, अपराध वाढत आहे, हे वाढत आहे, ते वाढत आहे. आणि मी आता बसल्या बसल्या विचार करत होतो की जर महाराष्ट्राचा क्राईम रेट काढला आणि त्यामध्ये महानुभावपंथी कुठला माणूस आहे का शोधलं तरी तो शोधून सापडणार नाही, हे मान्य करावंच लागेल. कारण की कुठल्याही गुन्ह्यामध्ये महानुभाव पंथाचे कुठलेही लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. एखादा दुसरा कोणी खोटी केस केली असेल, कुठलं भांडण झालं असेल, ती गोष्ट वेगळी आहे. समाजाला दिशा देण्याचं कामच नेहमी आपण केलेलं आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमातून, प्रबोधनातून आणि चक्रधर स्वामींचे जे फुटप्रिंट आहे, मग रिद्धूपूरला असो, रामटेकला असो, मनसरला असो, याचा देखील इतिहास हा जगापुढे यायला पाहिजे. म्हणजे फक्त महानुभावपंथी लोकांच्याच तो श्रद्धेचं केंद्र असता कामा नये. शेवटी आता आपलं जग असं झालेलं आहे की आपल्या जगामध्ये जेवढे काही महापुरुष झालेले आहेत त्या सर्वांच्या जीवनचरित्र जेव्हा आपल्या समोर येईल त्यामुळे नवीन लोकांना काही प्रेरणा होईल, लोक एका वेगळ्या मार्गात जातील. आणि अशा पद्धतीच्या विविध कार्यक्रमातून आपण ज्यांनी देशाला घडवलं, ज्यांनी देशाला दिशा दिली आणि समाजाला दिशा दिली, अशा सर्व महापुरुषांचं जीवनातील त्यांचं काम त्याला आत्मसात करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. ते नवीन पिढीच्या समोर येणे देखील आवश्यक आहे, कारण की हल्ली नवीन पिढी वेगवेगळ्या कामामध्ये एंगेज झालेली आहे. मोबाईलने खूप खराब करून टाकलेला लोकांना. त्यामुळे अशा सर्व समाजाला एका दिशेतून पुढे नेणं हे देखील एक मोठं आव्हान आपल्या सर्व लोकांच्या समोर आहे, ते होईल असं अपेक्षा करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये मला उपस्थित राहण्याचं सौभाग्य आपण प्राप्त करून दिलं. याचं होतं खूप निमंत्रण, आजही इतके निमंत्रण होते, परंतु मला वाटत होतं की आपण सुरुवात कुठल्या तरी चांगल्या कामातून करावी आणि दैविक कृपेतून हा योग आज या ठिकाणी आला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो की आपण या कार्यक्रमात मला बोलवलं. आणि वेळ जरी आपल्याकडे 5 वर्ष असेल, परंतु टेस्ट मॅच खेळायची नाही आता आपल्याला, आणि प्रत्येक बॉलमध्ये रन मारायचा, मी पहिलेच सांगितलं. त्यामुळे कुठल्याही कामामध्ये आपल्याला आहे ना, आपल्याकडे 5 वर्ष पाहू ना नंतर, करू ना नंतर, यासाठी वाट पाहायची गरज नाही. प्रत्येक काम किती फास्ट होईल, लवकरात लवकर त्याला कसं होता येईल, कारण की कसं आहे, इथे स्पर्धेचं युग आहे. एखादं कुठं काही आलं तर त्याच्यामध्ये आता सर्व लोक भिडतात की हे आपल्याला कसं मिळालं पाहिजे. सर्व आमदार देखील स्पर्धेचं युग आहे, त्याच्यात काही वाईट नाही आहे. शेवटी प्रत्येक मतदारसंघातील आमदारांनी त्या मतदारसंघाच्या कामासाठी निवडून पाठवलं. ज्याचे प्रस्ताव लवकर, ज्याचे TS लवकर, ज्याचे अंदाजपत्रक लवकर, ज्याचं प्लॅनिंग लवकर, त्याचं काम लवकर, याचं आपण लक्ष आपलं दिलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण निश्चितच ते सर्व लवकरात लवकर करावं. दत्त टेकडी याला आपण तीर्थक्षेत्रामध्ये ते बसत नव्हतं, आपण पर्यटनाचा दर्जाला दिला होता. आणि <clears throat> भविष्यामध्ये हा परिसर अतिशय सुंदर होईल. सुंदर करताना याला प्लांटेशन देखील जास्तीत जास्त आपण करायला पाहिजे. आणि दरवर्षी आपण वृक्षारोपणची मोहीम वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतलंच पाहिजे. या पावसाळ्यामध्ये एक धडक मोहीम आपण या टेकडीला ग्रीन करण्यासाठी निश्चितच लावूया. कमलाकर भाऊचं अंत्यविधी देखील याच टेकडीवर झाला होता, त्यामुळे त्यांच्या स्मृतीमध्ये देखील आपण दरवर्षी तर काही ना काही आयुष्यभर हा परिसर चांगला राहील या दृष्टीने काहीतरी करायला पाहिजे. तीच त्यांना खरी श्रद्धांजली, काम तर होणारच आहे, ते आपण करावं यावेळी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दंडवत नमस्कार प्रणाम करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आपली तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा रेकॉर्ड आहे, होत आहे रेकॉर्ड.
तर आता विशालजी जोगदेव यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम आहे आणि आमचं जेवण झालं, आता चला आम्ही एन्जॉय करतो भक्तिगीताचा कार्यक्रम. आणि त्याच्या अगोदर जयस्वाल साहेब आले होते. जयस्वाल साहेब मला भेटले, बोलले, मला विचारलं काय चालू आहे, कसं चालू आहे. त्यानंतर मला म्हणाले की तुझे व्हिडिओ पाहतो, माझ्यासोबत सेल्फी काढली, म्हणजे मी त्याच्यासोबत सेल्फी काढली. तर खूप छान वाटलं की इतक्या मोठे मंत्री आहे तरी पण कुठल्याच प्रकारचा असा इगो नाही किंवा काही हे नाही आणि खूप चांगलं वाटतं त्यांच्याशी भेटून. आणि भविष्यामध्ये मला म्हणे तुला भेटायचं आहे म्हणे, जे काही काम असेल तर मला भेट म्हणे, कॉन्टॅक्ट नंबर घेतला त्यांचा आणि फ्युचरमध्ये मला कुठलंही काम असलं तर बिंदास मला फोन कर म्हणे. खूप छान वाटलं सर तुम्हाला भेटून. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन की तुम्ही आमच्या पारशी नगरीमध्ये दत्त टेकडीला आलात. खूप खूप अभिनंदन तुमचं. तर चला आता विशालजी जोगदेव यांच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम श्री दत्तात्रय प्रभू यांच्या अवतार दिवस आम्ही पारशी या ठिकाणी दत्त टेकडी या ठिकाणी सेलिब्रेट करून राहिलोय आणि खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी भीड पण आहे. मी इकडे आता बसलो जेवण गिवण करून, तर चला एन्जॉय करू विशाल जोगदेव यांच्या भक्तिगीताचा कार्यक्रम.
कंस चाणूर
नाव विशालजी जोगदेव यांचा या ठिकाणी सादर करून राहिले.
देवकी परमानंदम श्री कृष्ण वंदे जगद्गुरु। बोल गोपाल कृष्ण भगवान की। जरा दोनों हाथ उठा के सभी लोग बोल गोपाल कृष्ण भगवान की। तो आइए, जग के पालनहार, जग के खिवैया, जग के करता धरता, अपनी ज्योति के नूर से सारे जहां को रोशन करने वाले उस चक्रधर बाबा के दरबार में चलते हैं। कहते कि कोई दौलत पे नाज करता है, कोई शोहरत पे नाज करता है, कोई दौलत पे नाज करता है, कोई शोहरत पे नाज करता है, बस जिसके पास मेरे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान हो, वो अपनी किस्मत पे नाज करता है। तो आइए एक प्यारा सा भजन उस गोपाल कृष्ण भगवान के चरणों में चढ़ाते हैं। उसके पहले मैं चाहूंगा जरा दोनों हाथ उठा के मीठी मीठी तालियां हो जाए सभी की। इतना प्यारा सा आयोजन यहाँ पर किया गया है श्री दत्त मंदिर सेवा भावी ट्रस्ट पार्श्व जिला नागपुर की ओर से, और जिनके माध्यम से हम आपके साथ आए हैं। तो चलते हैं, इस भक्ति में यात्रा की शुरुआत करते एक प्यारा सा भजन गोपाल कृष्ण भगवान के चरणों में सब मिलकर चढ़ाते हैं। मेरी झोपड़ी की भाग आज खुल जाएंगे, शाम आएंगे। तालियों के साथ, क्या बात! बोल गोपाल कृष्ण भगवान की। मेरी झोपड़ी के भाग, तालियों के साथ, खुल जाएंगे, शाम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, शाम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, शाम आएंगे। वो शाम आएंगे, आएंगे, शाम आएंगे। शाम आएंगे, आएंगे, शाम आएंगे। वो शाम आएंगे, आएंगे, शाम आएंगे।
मेरी झोपड़ी के, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, शाम आएंगे। झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, शाम आएंगे। कहते कि गुल गुलशन से गुलजार होता है और तालियां वही बजाता है जो गोपाल कृष्ण से प्यार करता है। चलो करते हैं मेरी भी तालियों के साथ। श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगा,
श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगा।
देखिए, यहाँ पर हम लोग दत्त भगवान के प्रांगण में बैठे हैं और सभी लोग यहाँ पर बाबा को मनाने आए, हम भी आए और आप भी आए हैं। तो कोई भी हाथ बांध के ना बैठे। पहली बात तो कि भजनों में हाथ बांध के नहीं बैठा हो जाता। जैसे एक हाथ से ताली नहीं होती ना, वैसे भजन भी एक तरफ से नहीं होता। आप गाने के प्रोग्राम में नहीं आए हो, आप भजनों में आए हो। आएंगे तो अंगना सजाऊंगा, दिवाली मैं मनाऊंगा। मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला इथे कळलं होतं की इथे भरपूर भजन.